धुळे पोलिसांची मोठी कारवाई, एकोणीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचे अंमली पदार्थ नष्ट. धुळे जिल्ह्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेल्या तब्बल एकोणीस लाख सत्तावन्न हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा नष्ट केलाय. यात गांजा चौऱ्याऐंशी किलो पाचशे तीस ग्रॅम, भांग एकशे शहाऐंशी किलो एकोणतीस ग्रॅम आणि कोडिन फॉस्फेट कफ सिरपच्या पाचशे एकोणपन्नास बाटल्यांचा समावेश होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं केली आहे. या समितीमध्ये अधीक्षक स्वाती ठाकरे, राज्य उत्पादन शुल्क, तहसीलदार अरुण शेवाळे, पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव आणि सहाय्यक संचालक अतुल पाटील, न्यायवैद्यक प्रयोगशाळा यांचा समावेश होता. पोलीस मुख्यालय धुळे इथं हा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, निवृत्त पवार, धनंजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड, निलेश मोरे, श्रीकृष्ण पारधी यांच्यासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.
धुळे जिल्हा पोलीस आणि अधीक्षक एक्साईज आणि त्यांची समिती यांच्यामार्फत आज आपण एन डी पी एस कायद्या अंतर्गत जप्त असलेले गांजा, भांग, कोडीन फॉस्फेट, अफूची बोंडे, डोडे असा जवळजवळ वीस लाखांचा माल आपण पोलीस मुख्यालय येथे सरकारी पंचांच्या आणि सर्व एस ओ पीचं पालन करून आज आपण नाश केलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा जवळजवळ आपल्याकडे आठ लाख साठ हजाराचा गांजा आहे, अफूची बोंडे जवळजवळ दहा लाखाच्या वर आहेत आणि गुंगीकारक औषध म्हणजे कोडीन फॉस्फेट जे आहे ते जवळजवळ ऐंशी हजाराचा आहे. असा एकूण वीस लाखाचा माल आपण सर्व प्रक्रिया करून, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज आपण नाश केलेला आहे.